बोरगाव कडू येथील शेतकऱ्याच्या गोट्याला लागलेल्या आगीत गोठा व गोट्यातील सामान जळून खाक. आपण पाहतात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल नान्ने यांनी दिलेल्या माहितीनुसार पांढरकवडा बोरगाव कडू येथील दिनांक 26 मे 2024 रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान प्रकाश ठाकरे यांचे शेत गट क्रमांक 22 महांडोळी या शिवारात असून यांच्या शेतातील गोट्याला आग लागल्याने या आगीमध्ये गोठा व गोट्यातील सामान पूर्णपणे जळून खाक झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गोट्यामध्ये 90 पाईप, 27 स्पिनर क्लेर नोझेल, 2 पेट्रोल पंप, 2 चार्जिंग पंप, 5 ताडपत्र्या अशी शेतीची आवश्यक अवजारे, 50 पोते सल्फेट, गुरांसाठी चारा तसेच इतर काही वस्तू होत्या. आग एवढी भीषण होती की सगळ्या वस्तू जळून फक्त राख शिल्लक राहिलेली आहे. यामध्ये प्रकाश ठाकरे यांचे मोठे आर्थिक नुकसान झालं आहे. गोट्यावरून MSCBची केबल गेलेली असून या केबलच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असं प्रकाश ठाकरे यांचं मत आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.